हे कुठून भांडणं करून आले म्हणा बाबा दोघे बाप लेका वजर रागात दिसून राहिले लागायचे, कुठून कुस्त्या खेळून आले आणि काय तर. माय पण वजर लागायचे भानगोड्या, बाप तर भानगोडा होताच होता, पण पुट्टे बापावरच गेलं तू लेकाचा भानगोडा आहे काय म्हणजे माय पण कसंच होणे जण काय तर काय बाबा देव जाणे. अरे ओ कंदिला बाजी कोणासोबत झमकला बाबा आता?
माया कायले कोणासोबत धमकलं ना फमकलेलं भावा, काय तर काहीच नाही, नाही तर का दुसराच विचार झाला. काय सांगू तुले, माय काय कमी चोलांदे लोक आपल्या गावामध्ये, कोणता चोलांदा ना काय होतं लेकाचा, एकदा भेटला पाहिजे त्याला लेकाला कानले बघायला सोलत नाही मी. कोण काय त्याला फक्त पत्ता लागला पाहिजे मले.
अरे काय चोरीला गेलं बा कंदिला पाहिजे, मी नाही म्हटलं कोणासोबत भांडणच करून आले म्हटलं तुम्ही, कोण नाही कोणासोबत झमकलाच म्हटलं तुमचं. हा तुम्ही म्हणता चोरी झाली म्हणता, काय चोरी गेलं बा तुमच्या घरचं?
काय सांगू बाबा आता लोकांना कुलल लुपल बोलून लागले काय चाहिले. मी आता नवीन कुलल घेतला बोल घरी लावला मस्त बाहेर, काय तर संध्याकाळी कोणतरी गायबच करून टाकला काल. आज सकाळी पाहिलं तर कुललच नाही आहे. आता सकाळपासून पोहला आम्ही, आपण अजिबात कुललचा पत्ता नाही लागला, काहीच नाही लागला. त्या चोलांदानं लांबला लेकानं कुल्ल नेला तर लेकानं बाहेर गेले कुठं नाही कुठं गावात पाहिला आम्ही, आम्हाला काही भेटला नाही. त्या कुल्ललच्या दुकानात जाऊन पाहिला गावातल्या तिथेही नाही आहे. आता कुठं पाव काय पाव काय समजायला नेऊन आलं, कोणता चोलांदा होय तो आणि काय होय. आता ह्या म्हणते झुमल आहे म्हणते झुमल, तो तीन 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 ते वेला माया कुल्लल पाहिजे म्हणते, काही दिले काल भलकल आले म्हणा त्याच्या घरी जाऊन पाहिजे काय त्याच्या हो तो होय का काय होय माहितीच पडते मग. हो काल तो लेका त्या झुमलची माझ्या घरचा कुलल त्यांना गायब केला होता, त्याला लेकाले त्या तकल्याला तर पहिलेच केचा नाही आहे, ते दालीचे केचं घेता ना ते लेकाची उबलून फेकतो.
नाही ना पण कंदिला बाजी अहं, मला अजिबात नाही वाटत बा ते झुमर पुन्हा केलं असं म्हणून. हो, तुम्ही म्हणून राहिले पण मला नाही वाटत. हो तो भलत्यानंच केला असं ना, तुम्ही भलत्यालाच म्हणून राहिले मग नाही तर का हो, आपल्या गावातला माणूस आणि ते आपल्या जवळच्या माणसाचा घरचा कूलर गायब करणार आहे का? काही ज्या काही लावून राहिले राजे हो.
तुम्हाला काहीच नाही माहित ना लाजो लाईन बद्दल त्याच्यातलं, मग नाही तर का काय तर काहीच नाही माहित आहे. मी सांगतो ना ते झुमल बुनच गायब केल्या हो, नाही तर का तीन तीन मा घाला पाहिजे, त्या कुलल पाहिजे उभा आणि त्या कुलल पाहिजे काही ना काही काल्या गलतला. दोन तीन मी हटकली कुलल पाहिजे काय कुलाला बा काय कुलाला काही नाही म्हणे, मी उभा पाहून लागलो मली मा घरी म्हणे नवीन कुलल घ्यायचा आहे म्हणून मी पाहून लागलो म्हणे. आणि पाहिजे तास कुलल गायब झाला, मग कोणाला शक घेता तुम्ही सांगा, कोणाला घेता?
तुमचंही बरोबर आहे म्हणा, पण मी असं नाही म्हणून राहिलो का बा झुमर भाऊ होय नाही, मला असं वाटते बा होय नाही. हो, पण आता असन गिसन तर काय माहिती त्याच्या मनातलं काय पाहिलं आपण हा लोकांच्या आता बुद्ध्या सगळ्या खराब झाल्या पैशा पै. आता पैशाच पाहिजे कुठून येते कुठून नाही, चोऱ्या करायला मागं पुढं पाहत नाही मग नाही तर का त्याच्या मनातलं काय पाहिलं आपण हा घ्या तुम्ही काळाचा पत्ता काढा कोण होय काय होय हा सांगा. हो, काढू लेकाला देऊ बत्ती चांगली उली टांगणी देऊ, असा कसा चोरी करते काय करते डबल माहीतच पडते ना. हा काळा पत्ता काढा झुमर का कोण होय तर.
आता त्याच्याच घरी चाललो पाहतो लागायच्या घरी कुल्लाल दिसते का काय दिसते माहितीच पडते ना, आपलं घरात छान मारतो ना त्याचं. आणि काल तर मग त्याची वलात झुमल भाऊ, हा झुमल भाऊ, अरे वा झुमल भाऊ कुठं गेला म्हणाले का त्या झुमल्या घरामध्ये कुलल गिलल तर नाही लपून लागला म्हणा. तालबल भांडा तालबल घरात बोले का कुलल लपून लागला का काय कुलाला तर?
अरे बाबा कंदीला पाहिजे का, बऱ्याच दिवसानं आले माझ्या घरी, तर कोणतं काम काढलं काय रे बाबा वांदात बस या कंदीला पाहिजे, बसा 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 म्हटलं चाय म्हणतो.
नाही बाई आता चाय घे नको मांडू मा, आता चायचा टाइम केला आला नाही, फक्त ते एवढं सांग झुमल कुठे गेला? झुमल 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 मधला झुमल कुठं आहे?
ते माणूस तर सकाळपासून घरी नाही कंदीला पाहिजे, कुठं गेले काय गेले काय माहित, मी तर त्याला पाहून राहिली मग नाही कुठं गेले काही पत्ता नाही, सकाळी पहाटच गायब झाले, कोण कामाला घेऊन चालले का त्याला?
नाही हो भाई कामाले कुठं त्याला त्याला विचारपूस करायची होती. हो, घरचा कुलर चोरीला गेला. हो नाही त्या घरचा कुलर चोरीला गेला तर तो आमच्या घरापाच्या कुलर पाहिजे तीन तीन वेळा येऊन लागला होता म्हणते, म्हणून त्याला विचारपूस करतो म्हटलं त्यांना गायब केला का काय केला तर. हो, काय गलता तर नवीनच आताच कुलर घेतला यंदाच आणि गायब करून टाकला काल संध्याकाळी. हो, आज पाहिलं सकाळी तर कुलर नाही, कोणा चोरला काय चोरला हो, म्हणून आता पता करू लागलो बा. हो, झुमल तीन तीन वेळा ये म्हणते घरापाची, त्या कुलर पाहिजे उभा आहे म्हणते, म्हणून त्याला विचारायला आलो मी पहिले.
माय भाई कूलर बाबा बाबा कूलर चोरी गेला का कंदीला बाई तुमच्या इथचा? आणि माय माणूस काय बाबा तुमच्या घरापाशी तुमच्या कूलर पैसे हा ते काय ले?
काय माहित बाई काय ले ये काय ले नाही रे ते काही माहित नाही, म्हणून त्याला विचारपूस करायला आलो मी. हो घरचा कुलर चोरीला गेला तीन तीन वेळा तोच ये म्हणते घरापाची, म्हणून आता त्याला विचारपूस करतो म्हटलं. हो त्यानं तोडला का काय तोडला, हा तोडला गेला असं ना चांगल्या देऊन दे, आणला का त्यांना घरी गेली, हा घरी गेली आणला का म्हटलं कुलर गेला.
नाही जे आबाजी घरी गिरीत नाही आणला बाबा ते कूलर, नाही तर घरचा तो पंखा त्याला चार पाच दिवसाचं म्हणून राहिले सुधरून आणा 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 आणा, पण त्यात आणाचा पत्ता नाही आहे. तो काल इकून तिकून तो पंखा सुधरायला नेलता, त्या पंख्याला म्हटलं म्हणजे दुरुस्त करण्यावाल्या ना का पाचशे रुपये खर्च आहे, तर आणला होता पंखा. आणि काल म्हणे मला तुला सकाळीच कूलर आणून देतो म्हणे कूलर, तुझा उडशील ना म्हणे तर त्या त्या डोळ्यानं कूलर दिसेल म्हणे तुले. आणि आता पाहिलं कूलरही नाही आहे ते नाही आहे. मी तर त्याला पाहून राहिली मग नाही तर कुठं गायब झाले काय झाले काय माहित पत्ता नाही सकाळपासून कुठंच गेले आणि काय तर ना ती म्हणाल तुमच्या घरी कूलर गायब झाला. आता म्हणाल तुमचं म्हणणं काय मानावर गायब केला का? हा हौजी कंदीला बाजी, तुमचं म्हणणं असं आहे का बापा?
आता तुला काय सांगा बाई आमचं म्हणणं काय नाही काय तर ते झुमला सांगतो आम्ही. तो मग आता कुठं गेला म्हणा, हा सकाळी काही सांगून निघून गेला नाही का कुठं गेला काय गेला?
नाही ना आबाजी पायटच गायब झाले ते आम्ही उठायच्या पहिले. मी तर सकाळपासून पाहून राहील ते कुठं गेले कुठं गेले कुठं गेले, मले म्हणे सकाळी उठल्यावर त्या डोळ्यानं कूलर दिसन, इथं काय तर काहीच नाही, कूलर काय सडला पण काही नाही आहे. मग नाही तर का गरमीमध्ये सडा लागून राहिला तो माणूस नुसता आम्हाला चिवत्याच म्हणून राहिला, आज आणतो दुरुस्त करून, उद्या कूलर आणतो हे आणतो ते आणतो, काय तर काहीच नाही आणून राहिला.
पाजी बाबा पा म्हटलं हो, पा ये कुलर आणतो म्हणे म्हणते झुमल भाऊ सकाळी, म्हणजे आपल्याच घरचा कुलर होता ना तो, हा चोली गोलून बा संध्याकाळी आणतो आणि सकाळच्या डोळ्यान तिथं. हा पा म्हटलं हो चोल सापडला इथं चोल सापडला आपल्याला, हो इथं चोल सापडला, पा आता काय करायचं आणि काय नाही तर. हो, शंभर टक्के सांगता झुमल भाऊ चोल आण द्या. हो मी सांगणार शंभर टक्के झुमल भाऊ तोय. हो आता फक्त काय करा काय नाही सांगा तुम्ही. आपल्या पाहिजे सबूत नाही ना बाबू भंदास, काय सबूत सांग बोला तू. त्याच्या घरी जर कुलर भेटला असता होय बा त्याला म्हणाल झालं होतं, पण त्याच्या घरी काय तर काहीच नाही भेटलं ना. त्याला जर म्हटलं आपण तुला तोडला तर म्हणा सबूत दाखवा, काय दाखवून सबूत. हा पहिले म्हटलं आपल्याला पहिले सबूत पाहिजे. हो त्यांना लगाने तोडला की नाही तोडला, कुठं लपून ठेवला पहिले ते पा लागन, त्याला म्हणा लागन म्हणा. पण आता भेटला नाही लागा कुठं जाऊन बसला कुठं नाही त्याला पाहू ना झाबू ना त्याला लागाले. हो आता सबूत तर भेटला नाही म्हणा थोडा बहुत आपल्याला का शंभर टक्के तोच आहे म्हणून. हो तो चोरी करू लागला आपल्या घरचा कुलर, आता फक्त तो भेटायची दिली आहे. हो तो कुठं गेला काय गेला त्याला पाहू झाबू लेकाले. हो कालू लेकाचा पत्ता कुठं लपून ठेवला बसला आणि काय तर. हो चला मग बाबा फालतू टाइमपास करण्यात काही मजा नाही. चला पाहू तिकडे ते चुलाच्या घराकडं मग नाही का सध्याची धाव कुबा पडले नाही जास्त जास्त ते चुलाल बुजा घराकडं बसल्या होता. हो तिकडं जातो चला तिकडं पाहू काले. हो काय मग कुलाल गायब करून टाकला. हो दहा कुल्या काले कथा का गायब करायला लागेल. काल सबूत भेटला रे त्याच्या बायकोपासून आपल्याला. हो सकाळीच म्हणे म्हणते कुल्लल आणतो तू उताच्या पहिले कुल्लल आणतो म्हणजे आपल्याच घरचा कुल्लल. हो त्यांना तो का ना त्यांना तो चला.
राजेवर डोळ्यामध्ये माती टाकल्यासारखं झालं ना. माय मी एवढा चक्रा मारला तोपर्यंत कूलर होता, जेव्हा गायब करतो तेव्हाच एखादा कूलर गायब होता. ओ जादू टोण्यानं गायब केला का काय केलं मला काय समजायला नाही राहिलं. ओ जादू झाला काय झाला तिथं तर.
अरे बाबा आजच्या जमान्यात म्हटलं जादू गिदू काही नसते, काही काही लावू नको झुमऱ्या तू. हो जादू गिदू सांगू राहिला. अरे म्हटलं जादू गिदू होणार कसा, कोण जादू करणार सांग बरं तुम्हाला, काय काही लावून राहिला आपली.
मग शिवलाल भाऊ काय म्हणा ह्या कूलर उभं उभं माझ्या डोळ्यासमोर गायब झाला, मग काय म्हणा ह्या गोष्टीला सांगा तुम्ही मला, जादू नाही म्हणा तर काय म्हणा मग. हा अहो, जेव्हा कूलर गायब करतो तेव्हाच लेका गायब झाला. आबा काय म्हणा सांगा तुम्ही मला.
काही नाही, मला असं वाटते कंदीला बहीण तो कूलर घरात घेतला बा. हो तू काही म्हण, हो, घरातच घेतला नाही तर जाणार कुठं सांग बरं तू मला.
नाही ना, पण एवढा मोठा कूलर एकटा माणूस घरात घेणार कसा? काय काही लावून राहिले तर तसं की काही नाही झालं. तुम्ही पहा हं, ते आता कूलरच पाहत असाल शंभर टक्के सांगतो तुम्ही, कूलर पाहत असाल ते कूलर कुठे गेला कुठे गेला कुठे गेला. आम्ही आता बाहेर राहू येते का काय येते मला काय समजून नाही राहिलं. कसंच काय होते रे काय तर. काय जादू झाला ना, कोणा केला काय तर जादू.
अरे मी सांगतो ना, जादू गिदू काही नाही झाला. एक तर तुला भान झाला तिथून कूलर गायब झाला म्हणून, हा नाही तर म्हटलं त्यानं घरात घेतला शंभर टक्के. जादू कसा होणार आहे? काही जागा जादू जादू करून राहिला, जादूचा जमाना राहिला काय या?
बाबा लोक आता काय जादू टोना करत नाही का? हा, लोकांना बिमार पाडतात ना, ह्या त्याला बिमार लावून देतात ना जादू टोण्यानं. तुम्ही म्हणता जादू होते काय? अरे बाबा होत नाही ना काय जादू? आम्ही काय काय लावून राहिले एवढं सांगून राहिलो. आता तुमच्यासमोर डोकं पटका का काय करा मला काय समजायला राहिलं. मला म्हणते भात झाला असं म्हणते. अरे भात कोणता बाबा, कूलरच गायब झाला ना, जाऊन पाहिला ना मी तिथं.
हो गायब झाला पण त्यानं घरात घेतला असं. मी सांगतो ना, त्यानं घरातच घेतला असं. आणि तू एकच गोष्ट आता काय दहा वेळा लावू नको, ते पाहिणे आले ना ते म्हणते हो एकच एक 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 दहा वेळा लावते म्हणते, एकच शब्द दहा वेळा बोलते म्हणते, मग कमेंटा करते. हो चालला लेकाला सांगून राहिला जादू गिदू काही झाला नाही तरी पण आपलीच लावून राहिला. चल बंद करतोय नाटक आता. हो, जर तिकडे पळते ते कूलर गेला असेल ना चोरीले तर माहीतच पडते, नाही तर घरात ठेवला असेल ते ना. सांगून राहिला लेका आता भान झाला म्हणून राहिलंच नाही म्हणते, जादू झाला म्हणते.
च्या माझी कटकट बा शिवाल म्हणते बा आले ते दोघं बापले का बांधला ते कधीला पाहिजे बा म्हटलं. आता कूलर पोर आले शंभर टक्के सांगतो ना, ते कूलरच पाहून राहिले. कूलर गायब झाला त्याच्या कुठं नाही कुठं जादू झाला तो. तुम्हाला सांगून राहिलं तुम्ही ऐकून राहिले. हा मलाच मोरा जादू होत नाही ना, असं नाही तसं नाही, जादू झाला म्हटलं मा डोळ्यासमोर झाला. मग
बरं येऊ दे ना ते ते कूलर पाहायला चालले का कुठं चालले तर माहीतच पडते ना आता, येऊ दे.
अरे बाबा रे, ज्या माझी कटर येतं माझ जोडीवर राहिले वाटते बाबा. मला म्हणते काय म्हणते तर मला काय समजायला राहिलं काय करा काय नाही पाहावं काय शिवाल इथून.
अरे कायले पळायला लागते रे बाबा, पया पया तर फालतू काम करू नका आता. थांब येऊ तर दे, काय म्हणते काय नाही ते पाहिजे खरं का पहिलेच पाहिजे.
काले होय तक्कल बोलायच्या तोलांद्या वानाच्या माघलचा कुलल कुठं लपून ठेवला तू ना? हा तोलांद्या वानाचा मास घालता कुलल दिसला का तुले? एवढ्या महिने गावामध्ये लोकांच्या घरी कुलल हाय, तिच्या कुलल दिले चोलून आणि मास घालता कुलल दिसला का तुले? चाल लवकर मा कुलल दे, कुठं लपून ठेवला आणि काय ठेवला तर.
घ्या च्या माझी खटखट पा बा म्हटलं बा शिवलाल बाबा मावर दारा मला माय माय काहीच काहीच नाही बाबा, मी चोरला नाही काहीच नाही, चोरायला गेलो पण चोरला नाही बा म्हटलं आता कसं करा शिवलाल भाऊ.
सांग ना बे तकल्या, कुलर कुठं लपून ठेवला तर का कलू दे तकला लाल चांगला झापा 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 त्या तकल्यावर दे तुम्ही आता. हो लेका नवीन कुलर गायब केला, हा हातात घेतला आणि हातात गायब केला लेकाना. हो, तरी पण म्हटलं तर मी तुला तीन तीन मा घाला पाहिजे उभा राहायचो कुलर पाहिजे. हा का काय करतो बा कुलर पाहिजे काय करतो नाही म्हणून मी पाहतो फक्त पाहतो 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 आणि आज डायरेक्ट तुला चोलूनच घेऊन गेला. हा कुठं लपून ठेवला काय का लपून ठेवला तर चाल लवकर दे कुलर, नाही तर म्हटलं वाजवलं बघा सोडणार नाही.
च्या माझी खटखट कूलर चोरायला गेलो पण चोरला नाही ना बाबा. आता यायले कसं काय सांगा काय तर पण यायले माहीतच कसं पडलं म्हणा. अरे बा कधी लावायची तुमच्या डोक्यात काय काय फरक पडला बरं का बा दोघाही बापले काच्या मला म्हणून राहिले. हा कूलर चोरला कोणा काय कोणा म्हणून कोणा राहिले.
अबे तक्कल बोलायच्या तुला तोला तुलेच म्हणाला आहे ना का लोकाले म्हणाला आहे? चला म्हणलं सांगू चाल म्हटलं छिदे कुलर आणून दे तू जुम्मा, तुला चांगला सांगू राहिलो मी. छिदे इथे आणून त्याच्या काहीच नाही कळत, नाही तर म्हटलं तुला असं वाटतं काय कंदील बुधा काहीच नाही कळत, काहीच नाही कळत, अं, काही कळत नाही मी लय काय करून टाकतो. अं, चांगला छिदे इथून कुलर वापिस आणून दे आणि मग काय वय तुला द्या वानाच्या.
कंदिला पाहिजे लागातली एक गोष्ट तुमच्या पाहिजे सबूत काय म्हटलं झुंबर तुमच्या घरचा कूलर चोरला म्हणून, हा काय सबूत सांगा.
असं तुला सबूत पाहिजे नाही? हा ते काही म्हटलं हाय का याच्यामध्ये तू काय म्हणा म्हणा टेम्पे मारून आला शिवल्या अवघा मुगा बसणं ऐक ना तू. हा पाय मोठं मोठं दिसून आला डोळ्यानं तर काना नाही चला म्हणा सबूत. हा सबूत पाहिजे म्हणजे सबूत हो, देतो ना तुला सबूत सगळं तर आमच्यापाशी.
हो दाखवा ना तर सबूत काय आहे तर. माया म्हणणं काय हो, एकट्या माणसाला तुम्ही भिडून गेले दोघे बापले ग, तुला चोरला तुला चोरला, तर सबूत दाखवा ना मग, सबूत काय आहे तर यानं चोरला झुंबर ना, मग म्हणा बाबा मग लेका लाताळा लागा तिकडं काही करा, सबूत दाखवा फक्त.
सबूत पाहिजे नाही, त्याची बायको सबूत आहे, त्याची बायको सबूत आहे म्हणलं तेच सांगे. ता झुमलबू म्हणे म्हणे काल संध्याकाळी का सकाळी त्या डोळ्यासमोर कुलल दिसन आणि आज सकाळी पाहतो म्हणे तर ती झुमलबुई नाही आहे म्हणे हा ना कुलल नाही आहे म्हणे. असे म्हणे ते आम्ही तुमच्या घरी गेलतो तुमच्या बायकोनं सगळं सांगितलं, त्याच्यावरूनच पता लागते का बा तुम्हीच आमच्या घरला कुलल चोरला. हो
अरे च्या माझ का घरी खेळते आम्ही बोलायला चानस भेटला यायले, बोलायला शंभर टक्के चानस भेटला. आता काय कला
झालं ना आता कसं रे बाबू झुमर, त्या बायकोनं तर फार पलटी दिल्ली मारून. हा आता म्हणून त्याला चानस भेटला बोलायला, आता कसं करायचं ते पण पाहतो नाही बोलून हो, काय होते काय नाही तर फार तर थोडी नाही यायला दोघा बापले काले.
देता का झुमलबू मग तुम्ही चांगल्या रीतीने कुलल वापरत का म्हटलं केस करा लागते? सांगा सांगा, काही जास्त दूर नाही पोलीस त्याच्या बाद जातो बाद लिपत देऊन येतो. हो
अरे बाबा भांडण मी नाही चोरला राजा त्या घरचा कूलर. मला समजून दाखव ना. ते मा बायकोला म्हटलं माहिती झालं का? मा बायकोला काय म्हटलं तुम्ही ना का उद्या बा इकत आणतो कूलर, हो दहा वाजता जातो आणि बारा वाजेपर्यंत इकत आणून त्या डोळ्यासमोर ठेवतो असं काय म्हणणं होतं तिले. हो ते ऐकत नाही ना म्हणून मी तसं म्हटलं का बा तुला उठल्यावर बा सकाळी कूलर दिसत असं काय म्हणणं होतं तिले. हो म्हटलं काय काय लावू नका.
अरे आम्ही काय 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 लावून राहिलो, तुमची बायको जशी म्हणे ना तसं आम्ही सांगितलं तुम्हाला. हो त्याच्यावर साप पता लागते का तुम्ही जात आमच्या घरचा कुलाल गायब केला. हो तुम्ही नका शिकवा आम्हाला. हो लवकर म्हटलं चांगला कुलाल देऊन द्या, नाही तर काम बेकार होऊन जाईल तुमचं.
बाबू भांदास कंदिला पाहिजे तुम्हाला काय म्हटलं मी ना लाखातली एक गोष्ट सबूत दाखवा ना तुम्ही, सबूत सबूत आणा आणि म्हटलं त्याला लाजाळा का काही करा, मग मी अजिबात बोलत नाही, मला फक्त सबूत दाखवा तुम्ही. हो
बोला बोला सबूत पाहिजे तुले नाही थांबले का चिवल्या थांब थांब त्याच्या बगल तुले लाताल तो ना. हो दोघे सोबतच असेल लेकाचे गायब करण्यामध्ये. हो दोघांचे काही ना काही म्हणजे गापा बोलला होता ना तो. हो, बोला बोल ठीक आहे सबूत पाहिजे ना, सबूत देतो तुम्हाला. बोला बोल देतो म्हटलं देतो शिवला सबूत पाहिजे ना, सबूत देतो. हो, सबूत देतो. अजिबात म्हटलं दोघे जण फलाल नाही झाले पाहिजे, आता सांगतो. फलाल गिला झाले का बा झालं मग तुम्ही फितले लंबे फितले मग. हो, फलाल नाही झाले पाहिजे, सबूत पाहिजे ना, सबूत देतो तुम्हाला.
अय बाबू भाषो लागा ना म्हटलं कामी या ना गावातून चक्कर मारून, हा कोणाचे कूलर बाहेर आहे काय आहे ना कोणाचं गायब करायचं याच म्हटलं पायबू करून जाऊ संध्याकाळी करू गायब. हा काल तर केला मस्त नवीन कूलर गायब, आज सकाळी आपल्या दुकानात पाहिली आलते कूलर दुरुस्ती आला काय आणि तुम्ही चोरला काय आणि असं काय आणि तसं काय. त्याला म्हटलं भाऊ दुकानात पोहून घे, दिसत असेल तर घेऊन जा. त्यानं पाहिलं पण त्याचाच कूलर त्याला वैकायला नाही आला. हो
असं का जमलं मग झालं पसलं आपल्याला कूलर. आपण कूलरचा म्हणजे नक्षत्र चेंज करून टाकला ना, वैकाल नाही आला पाहिजे म्हणून वरचाच करत जा लागन, पार त्याचा हुल्याच बे- बिघडून टाकत जा लागन कूलरचा, वैकालेच नाहीत मग.
हो जा मग लवकर, आजही म्हटलं करू संध्याकाळी. हा या पायबू करून कुठचा गायब करायचा आणि काय, जा म्हटलं जा लवकर जा जरा.
अजी मामा एक दोन दिवसाची गॅपही घेत जा ना बाबा, कसं रोज रोज मला खाली तर पचत नाही ना ते. हा बरोबर नाही ना मग, नाही तर काय एका दिवशी भेटलो का काही झालं म्हटलं फालतू एवढा मोठा गेम आपला वाया जाईल ना. हा, म्हणून कसं दोन तीन दिवसाची गॅप द्यायची, एक एक गॅप करायचा.
हो रे बाबू लय हुशार आहे तू. हा राजा आता पावसाळा लागून राहिला, हा मिरुगी झाला मग नाही तर का आता लोक कूलरही काढतात ना, आता ऊन तापून राहिली म्हणून ठेवून राहिले ते, आता बरसातच लागल्यासारखी झाली ना मग लोकांना कूलर गिलर काढून ठेवले तर आपला फायदा कसा व्हाय.
आणि मग रोज रोज केला आणि एखाद्या दिवशी सापडलं तर मग आता किती खाऊ आपण, ह्या विचार नाही केला का तुम्ही? हा, ह्या विचार नाही केला का म्हटलं?
हो, तेही आहे म्हणा. आणि बरं पा हो, करू एक दोन दिवसाच्या गॅपीनं. हो, एक दोन दिवस गॅप देऊ दिल्या गाल्या. हो, रोज रोज मला खाल्ली तर पचन नाही म्हणतं. बरं पाय तुला काय पडते तर करायला काल द्या गॅप. हो.
हा, चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला सांगा आपल्याला. आपला व्हिडिओ लेट झाला. हा, हे दहा पंधरा दिवसा पहिलेचेच व्हिडिओ होते. आता ते ॲप्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम आली ती, म्हणून ते वेळ झाला आपल्याला व्हिडिओ टाकण्यामध्ये. हा, तर सांगा आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये. तर आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.